हा
आणि या तुळजापूरच्या वाटेनं वाजत गाजत या तुळजापुरामध्ये आले हो.
ओहो,
तुळजापुरामध्ये येऊन
आपले मुक्काम ठेवले. रात्रीची वेळ झाली, जेवणा खावणं आटोपले, फराळ पाणी झाले आणि त्या ठिकाणी आपला आराम करू लागले.
झाली झाले
दादा सकाळी दिवस निघाला म्हणून पाचशे लोक एकामेकाला बोलते झाले,
निघाला. राम राम झिंगुटराव.
राम राम मुंगुटराव.
का हो?
हा बोला.
आपण इथं आलो, आता ह्या जगदेव आहे.
हा लंगडा बांगडा फक्त दादा बिराळावरती राखण ठेवला. पाचशे लोक उठले, काय मुखामध्ये गेले, आंघोळ केले, कल्लोळाचे तीर्थ घेतले, आई अंबाबाईच्या बाजारपेठेमध्ये आले आणि देवीची पूजेची सामग्री घेतली.
ओ आले,
आपापल्या परीनं पूजाची सामग्री घेऊ लागले.
घेतली,
चालता बोलता मंदिरामध्ये आला.
आला.
मंदिरामध्ये आल्यावर बा त्या ठिकाणी दादा आपल्या परीनं पूजापाठ करू लागले.
ओहो,
कोणी होम करते, कोणी हवन करते, कोणी अभिषेक करते, कोणी सव्वा पाच सव्वा घडीचा अंबाबाईचा विधियुक्त गोंधळ घालते.
कोणी होम करते घालते
जसा डगवाल परिवाराकडे चालू आहे याप्रमाणे त्या ठिकाणी गोंधळ घालतात.
आहे. माझ्या घरादाराचा आनंद राहू दे, माझ्या मुलाला नोकरी लागू दे.
आनंदी आनंद होऊ दे, तुझ्या नावाचा गोंधळ घालीन, माझ्या मुलाचं लग्न जुळू दे.
अंबाबाई माझ्या घरादाराचा आनंद होऊ दे.
काय म्हणते आया बाया माता भगिनी लक्ष देऊन ऐका.
हा
पंचफुलाबाई देवाची बाई काय म्हणते, आई भवानीला नवल बोलते. बाई गरीब असते, लोकांची धुणं भांडे करायला जाते, पण काय म्हणते त्या आई भवानीला, ए आई भवानी अंबाबाई, सात वर्ष झाले माझ्या लग्नाला, पण माझ्या घरी काही पाळणा आला नाही.
हो, हल्ला नाही.
खरोखर का तू सत्याची असतील माय? काय म्हणते भवानीला, म्हणते माझं दुःख मोठं भारी आहे.
हा हा
आई अंबाबाई जिकून बोलते माई सासू काय म्हणते, इकून गेली की इकून ढोर कोंबा मारते, हटनाव वाज वाजवते सैतानचे लंगोटे, तिकून गेली की तिकून ढोर कोंबा मारते.
हो, मोठे
ओ म्हणते माझं दुःख मोठं भारी आहे. म्हणते अंबाबाई, आई भवानी अंबाबाई तू का सत्याची असतील तू माझ्या घरी पाळणा हलू दे. काय म्हणते, माझ्या घरी पाळणा हलू दे, तुला सोन्याचा आंगळ डुबलं बाई.
पाळणा हलू दे,
काय म्हणते, सोन्याचा आंगळ डुबला.
सोन्याचा अंगठ टोपला बाई.
बाईची घरी खायची सोय नसते, लोकांच्या घरी धुणं भांडे करायला जाते.
ओहो,
पण ते आई भवानीला म्हणते तुझ्या सोन्याचा आंगळ डुबलं बाई. म्हणते माय अंबाबाई माझं दुःख दूर कर, नाही तर एक काम कर म्हणते आई अंबाबाई. काय हम्म माझ्या सासूला काय काय म्हणते, माझं दुःख तरी कमी, माझ्या सासूलाच घेऊन जाय म्हणते माझ्या अंबाबाई.
हा हो,
हो हो सासूला घेऊन जा म्हणते, माझं दुःख कमी रोज ढोर कोंबे मारते. तो म्हणते माय अंबाबाई, हा आई बाई कृपा कृपा झाली ती आई भवानीची अंबाबाईची.
मग कृपा झाली अंबाबाईची. हा,
घराणं ऐकलं बा त्या आई भवानीनं त्या आईबाईचं पाय आणि बाळाला टाकून बाळाचं नाव काय ठेवलं आईबाईनं, त्या पंचफुलाबाईनं, सोन्या सोन्या कर बाळाच्या अंगातलं अंगावर टोपलं काढलं देवीले वाले.
काय ठेवलं?
हे म्हणते माझ्या सोन्याचं अंगावर टोपलं.
आई अंबाबाई गदा गदा हसू लागली,
हो म्हणते माय का जे का होईना
पण जे मुखातून काढलं ते संपलं गेलं.
सोन्याचं तरी मोल दिला जाईल. बाजारात बाजारात रुपये दिले दोन बाई दोन रुपये देवीला शोभत फुलाचा हार ग हार तुळजापुराच्या बाजारात. ए, घाबरू नको, घाबरू नको. ए, काय झालं? ए, भूत, भूत कुठं आहे?
भूताचा टेंबा.
भूताचा टेंबा. अरे हा, गडबड करू नको.
भूत भूत.
भूताचा टेंबा नाही तो.
अरे बापा,
अरे भूताचा टेंबा नाही.
मग
अरे गोंधळी लोक गोंधळ घालू लागले. त्या आई भवानीची गिन्या ड्युटी पाजळलेली आहे.
ही ड्युटी आहे.
गिन्यान ड्युटी म्हणतात त्याला. भूताचा टेंबा नाही. पूर्वी काळी दिसत होते भूताचे टेंबे.
ओहो, टेंबे दिसायचे,
पूर्वी काळी भूताचे टेंबे दिसायचे. त्या टेंब्याले माणसं घाबरायचे.
बरोबर आहे,
आता माणसाले टेंबा घाबरते, दिसणं बंद झाला.
कारण माणसं भूत झाले
हो हो
म्हणून आता टेंबे काही दिसत नाही.
म्हणून आता टेंबे भूताचे दिसत नाही.
मग हे काय आहे?
अरे बाबा, ते गिन्यान ड्युटी आहे, गिन्यान ड्युटी आहे, गिन्यान ड्युटी आहे.
हे गिन्यान ड्युटी आहे.
दाखवून राहिले ते.
हा हा,
हा हा, दोघांचा स्वभाव बापा फार सुंदर आहे. साधा भोळा स्वभाव आहे. मी पूर्वीपासून ओळखतो त्यांना.
महादेव पार्वती सारखा स्वभाव.
महादेव पार्वतीचा जोडा आहे.
हा,
हॉटेलवर मुक्काम करत होतो मी.
साधा भोळा स्वभाव दोघांना.
अर्थाचा अनर्थ करतात रे.
हा, आणि अर्थ
अर्थाचा आपल्या मराठी भाषेला तोड नाही. काय आपली मराठी भाषा आहे, याला कोणती तोड नाही आहे. कुठची भाषा कुठं बोलल्या जाईल आणि कुठं काय म्हटलं जाईल याचा अंदाज नाही. पूर्वी काळी आमचे आजोबा होते, आजीबाई होत्या. आम्ही कधी गोंधळ ऐकायला गेलो, पूर्वी साधन नव्हते कोणत्या, टीव्ही नव्हते. याला काय म्हणतात आता? आम्ही नाव ठेवलं इडियट बॉक्स. काय नाव ठेवलं? Idiot box. कारण सरी पागलच करते बाई. काय इकडे पतीला जात असं ड्युटीवर आणि इकडे कधी बाईची नाटिका लागली एखादी, बाई काय म्हणते, थांबा गडबड करू नका, मला पहिले मला चालू आहे म्हणते ते सिरियल, ते पाहू द्या, डबा तुमचा उशिरा होईल.
हो हो
म्हणून ते बाबा पागल करते टीव्ही.
ओहो,
म्हणून पूर्वी काळी काही टीव्ही नव्हत्या. पूर्वी काळी कधी बाबा
साधन नव्हता.
साधन नव्हतं. म्हणून पूर्वी भक्ती केलं नाही अंबाबाई पावते म्हणाच्या भिक्षा आले विघ्न दूर करते, जे मागितलं ते फळ देते. अशी दयाळू मायाळू तुळजापूरची तुकाबाई आई भवानी अंबाबाई आहे.
ओहो, मग भक्तराज बोलता याला कशाला आता दूर जवळच आहे पंढरपूर, इथं आसन मांडलं पाहिजे आई अंबाबाईची पूर्ण रूपी.
या ठिकाणी भक्ती केली पाहिजे.
म्हणून भक्तांना आसन मांडलं.
हळदी कुंकाचा मान दिला, खंडोबाची ओटी वाहली, आसन मारून अंबाबाईच्या नावाचा धावा करू लागला.